गुड मॉर्निंग मैत्रिणींनो. धनू उठलेली आहे, ती आता शाळेसाठी तयार होणार आहे. ती आता पहिल्यांदा आंघोळीला जाणार आहे, दात घासून शाळेची तयारी करणार आहे. चला, आमची धनू शाळेला चालली. बाय धनू. त्यासाठी लागणारं साहित्य आहे अंडी, चिरलेला कांदा, कोथिंबीर, लाल तिखट, हळद, तेल. आता प्रथम गॅसवर कढई ठेवलेली आहे, ती गरम झाल्यानंतर कांदा टाकलेला आहे. कांदा पूर्ण परतून घेतलेला आहे. कांदा परतल्यानंतर त्यात चिमूटभर हळद, थोडंसं मीठ, हळद भाजून घेतलेलं आहे. आता त्यात आता आपण फोडलेली अंडी टाकणार आहोत. ही अंडी अशी फेटून घ्यायची आहेत. आता ही अंडा भुर्जी आपली तयार झालेली आहे. त्यात थोडं लाल तिखट घातलेलं आहे. आता आपली अंडा भुर्जी तयार होत आहे. वरून कोथिंबीर घालून. आता अंडा भुर्जी तयार झालेली आहे. 5 मिनटं त्याच्यावर आपण झाकण ठेवणार आहोत. अशी छान वाफ आलेली आहे अंड्या भुर्जीला. धन्यवाद मैत्रिणींनो.